तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणत असाल की बाबा हे तर म्हणते कोथिंबीरवरचं तननाशक आणि मोकळ्या रानात ह्यांना औषध मारते, तर नेमकं ह्यात नेमकं आहे तरी काय? तर मित्रांनो, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, कोथिंबीरमध्ये मारण्यासाठी कुठल्याही कंपनीने तननाशक काढलेलं नाही. तसंच आपल्यासारख्या एक शेतकरी बांधवाने एक प्रयोग करून की बाबा गोल प्लस विप सुपर मारून जर तननाशक मोड होते का असं वापाच्या अगोदर प्रयोग केलेला आहे. तर मित्रांनो, तेच प्रयोग हा कशा पद्धतीने केला आहे आणि त्यांनी काय काय नियोजन करून याचं औषध मारलेलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ह्या तणनाशकासाठी लागणारे औषध जर बघायचे गेलं तर गोल गोल किंवा सिजेंटाचं इव्हेन्सो तुम्ही बघू शकता आणि विप सुपर किंवा ऑक्सी सुपर ह्या पद्धतीचे औषध आपल्याला लागणार आहेत. तर मित्रांनो, याच्या फवारणीकरिता जर कंटेंटची जर कंटेंट जर बघायचे गेले तर कंटेंट यामध्ये गोल किंवा इव्हेन्सो याच्यामध्ये दोघांचं कंटेंट एकच आहे आणि विप सुपर आणि ऑक्सी सुपर याचं दोघांचंही क कंटेंट एकच आहे. तर मित्रांनो, ह्याचा वापर क किती मिलीने करावा? तर मित्रांनो, गोल गोल किंवा इव्हेन्सो ह्या कंपनीचं औषध जर आपल्याला फवारणी जर करायची असेल तर वीस लिटरच्या पंपाला हा पंधरा मिली, गोल हा पंधरा मिली आणि विप सुपर किंवा ऑक्सी सुपर हे वीस किंवा बावीस मिली या कंटेंटने याचा वापर करावा. तर मित्रांनो, कधी याची फवारणी कधी करावी? तर मित्रांनो, कोथिंबीर टाकून झाल्यानंतर चार ते पाच किंवा सहाव्या दिवशी याची फवारणी करावी. तर मित्रांनो, कमेंटमध्ये मला सांगतात की बाबा चौथ्या दिवशी का नको, पाचव्या दिवशी का नको, सातव्या दिवशी का नको? तर मित्रांनो, ह्याचं सहाव्या किंवा पाचव्या दिवशी मारायचं कारण काय मित्रांनो? कारण आपली कोथिंबीर ज्यावेळेस उगवते ते उगवले उगवणी जी कोंब असतात ते वरती नाही नाही आले पाहिजेत. कारण आपण जर औषध मारलो तर कोंब जर वरे आले, समजा आठव्या दिवशी दहाव्या दिवशी जर तुम्ही औषध घेतला तर पूर्ण कोथिंबीर मरून जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ह्याची फवारणी योग्य काळातच व्हायला पाहिजे, कारण हा स्पेशली तननाशक आपल्या कोथिंबीरसाठी नाही. तर मित्रांनो, याची फवारणी तुम्ही पाच किंवा सहाव्या दिवशी याची फवारणी व्हायला पाहिजे म्हणजे व्हायला पाहिजे, तरी पुढे किंवा मागे होऊन जमणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ तर मला कमेंटमध्ये सांगा. काय सजेशन असेल औषधाबद्दल किंवा हा औषध नाही आहे चांगला, तो औषध नाही आहे चांगला, तर मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठले औषध असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तोही मला सांगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत करा कष्ट मित्रांनो, वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद.